महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
संभाजीनगर, परभणी, रत्नागिरी है ना, पंधरावाले चार, सोळावाले दोन. आपण याच्यामुळं आलो. एक जुलै हा दिवस आपण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो कृषी दिन, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. एक जुलै हा दिवस आपण साजरा करतो भारतामध्ये डॉक्टर डे, बिधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस. आणि महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत, त्यापैकी अठरा मे एकोणीसशे बहात्तरला स्थापन झालेलं कृषी विद्यापीठ परभणी, ज्याचं नाव होतं मराठवाडा कृषी विद्यापीठ, ज्याला एक जुलै दोन हजार तेराला शंभराव्या वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त नाव देण्यात आलेलं आहे. हेही आपण तिकडून इकडे लक्षात ठेवायचं. केवळ कोणी आलं, हिंदीचा डायलॉग मारला, काही बोलल्यानं लय मोठं परिवर्तन होणार नाही. पण या पिढीला घडवायचं असेल तर आवर्जून सांगायलो की बापानं अवलादीला एकदा हाताखालून काढणं गरजेचं आहे. तो पॉईंट बी नोटेड. उद्या वार रविवार आहे, उद्यापासून कार्यक्रम चालू करा. वेळ दुपारी दोन. बाप जरी विसरला तर आपण आज्ञाधारक आहेत. आणि त्याच्यानंतर छत्रपती प्रतिष्ठान आहे, त्याचा आता मी पण सदस्य झालोय, मी पण गळ्यात घातलं. इथून पुढं तेव्हा तुमचा कार्यक्रम असेल मी येणार आहे, तर मी पहिले तेच विचारणार, याचा कार्यक्रम चालू झाला का नाही. तर हप्त्यातून एकदा हाणणं गरजेचं आहे का? तर हे पोरगं फॉलो कोणाला करायले? ज्यानं गुंडागर्दी केली, ज्यानं हैदोस माजवलाय, समाजात तेढ निर्माण केले, जो काहीतरी दहशतीचं वातावरण निर्माण करायला आहे, हा त्याला फॉलो करायला आहे. आणि म्हणून पोरं आपला आदर्श कोण पाहिजे? अरे बायकोच्या स्वप्नासाठी ताजमहाल बांधणारा आपला आदर्श नाही पाहिजे, माईच्या स्वप्नासाठी स्वराज्य निर्माण करणारा राजा आपला आदर्श पाहिजे. <clears throat> पण सध्या वातावरण बिघडलेलं आहे आणि हे वातावरण बिघडण्यासाठी पोरांनाही विनंती आहे, केवळ पोराला मारू नका. सोमवार नावाचा वार चांगला आहे, तो आमच्या मुलीसाठी ठेवा. सायंकाळी पाच. तू काय साधी आहे काय? यानं किती दिवस मार खायचा? रविवार दुपारी दोन, सोमवार सायंकाळी पाच. का? माईची साडी नेसून तू रील बनवायली, मैत्रिणीचे नवे कपडे घालून तू रील बनवायली, त्याच्यात बंबाट मेटक मेकअप करायली, फिल्टर लावायली. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. हाना यायला पण गरज आहे, म्हणून सोमवारी यायला पण हाना. का? तर आमच्या पोरात एवढी धमक नाही. आमचं पोरग इंस्टाग्रामला पहिल्यांदा तुला एक टिंब, दोन टिंब, तीन टिंब, नंतर एक टिंब स्पेस चार टिंब, नंतर स्पेस तीन टिंब तुला पाठवते, तेव्हा आमची ताई रिप्ले देती, हम H M M M M M हम. हा झाला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. काय शिकवायचं सांगा आता यायला. यायला उदाहरण कोणतं दिलं आणि टाळ्या काही वाजवायलेत. म्हणजे पहा, शेवटी आमचं पोरग थांबत नाही. मग आमचं पोरग काय करतंय, हिला पिंपळाचं पान पाठवतंय गुलाबी रंगाचं. आणि ते गुलाबी रंगाचं पिंपळाचं पान व्हॉट्सअपमध्ये पाठवल्यावर त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते खाली जाते आणि पुन्हा वरती येते. जुई जाप, लहान असते मोठं होते, लहान असते मोठं होते. आणि मग त्याच्यात महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्टवर येतात. कॉन्टॅक्टवर आल्याच्या नंतर आपण संगमनेरला राहतो, बढियापैकी क्लास करतो, बढियापैकी academy लावलेली आहे, ग्राउंड ब्राउंड सर्व काही चांगलं आहे. एकच विनंती करतो छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं, पोरो संगत गुण बिघडला, पंगत बिघडली जेवणाचा प्रॉब्लेम येईल, पण संगत बिघडली की आयुष्याची बरबादी होते. म्हणून संगत बिघडू देऊ नका. आणि या संगतीचा परिणाम काय होतो, आपला मित्र आपण छावा चित्रपटात पाहिला की छत्रपती संभाजी महाराज कवी कलश दोस्ताना कसा असावा. आपल्या इथं दोस्ताना कसा आहे, क्लास बरोबर चालू आहे, ट्युशन बरोबर चालू आहे, सर्व बरोबर चालू आहे. आपला मित्र एवढा दलिंदर आहे, आपल्या बाजूला येऊन बसते आणि आपल्या कानात सांगते, अर्धा तास झाले फक्त तू याकडे पाहू लागली, मेलान तू थाड. अर्धा तास झाले फक्त तू याकडे पाहू लागली म्हणलं, झाला बुगायचा आयुष्याचा. मग आणि मग महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्टवर येत असताना इतर बसलेल्या तमाम बहिणींना एक विनंती आहे, पोरियो तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे, म्हणून मोबाईलवर गेले, मोबाईलवर गेल्याच्या नंतर रात्रीचे नऊ वाजले, तू त्याला फोन लावती, फोन लावल्यावर त्याला विचारती, पिल्लू जेवला का? तर पिल्लू फक्त डुक्कर आणि कुत्र्याच्या लेकराला म्हणतात, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. म्हणून तुम्हाला कोणी पिलू म्हणत असेल तर तुझी जात धर्म बिर्म सर्व चेंज व्हायला आहे आणि सध्या त्याच्यावरच राजकारण चालू आहे. त्यामुळे एक विनंती आहे बाबा की जर तुला कोणी पिलू म्हणलं तर ती डायलॉग हाणती, पिलू तू जेवला का? आणि आमचं पोरगं डायलॉग हाणते, दुपारी ग्राउंड जास्त झालतं म्हणून मी जेवलो नाही. ती लगेच डायलॉग हाणती, तू जेवला नाही तर मग मी पण जेवणार नाही. आमची ताई बम जेवून असती, तू जेवला नाही म्हणून ती जेवणार नाही असं कधीच होणार नाही. या जगात तू जेवला नाही म्हणून फक्त दोनच लोक उपाशी राहतील, त्याचं नाव तुझी माय आणि तुझा बाप आहे, बाकी फक्त फोपट पसारा असतो. हे तुला लक्षात आलं पाहिजे.
म्हणून विनंती आहे बाबा, गुरुपौर्णिमा निमित्त शिक्षकांचाही सत्कार झाला. शिक्षकाला मराठी भाषेत मास्तर म्हणतात आणि मास्तर शब्दाचा छान अर्थ आहे की बाबा स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचे. मास्तर, मा म्हणजे आई, माईच्या स्तरावर जाऊन स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचे हा विचार डोक्यात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून भविष्यात माझ्या लेकरासोबत त्या लेकराचं काय करता येईल हा विचार डोक्यात घेऊन अंतःकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो तो खरा मास्तर. ही आहे मास्तराची व्याख्या. टाळ्या मी नेमकंच सांगितलं, पाऊस पडल्यावर आणि वाजवायच्या नाही तर मुकाट्या मारा, वाजूच नका. जोरदार टाळ्या वाजवा एकदा डबल. तुम्हाला ताण कायचा आहे रे, मला तेच कळना. दहा बाय दहाच्या रूममध्ये दररोज टप्पू पाहिजे तुम्हाला, सकाळ संध्याकाळ दुपार. आपल्या इथून इंग्रज जाऊन लय मोठं वाईट केलं. इंग्रज दोन हजार पंचवीस पर्यंत पाहिजे होते. इंग्रज होते म्हणून आपले लोक बरोबर होते, ते आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळ मारत होते म्हणून आपले लोक नीट होते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी याच्या माध्यमातून सांगायलो, आपण भारत स्वातंत्र्य केला नाही, त्यानं बळजबरी स्वातंत्र्य करून दिला. ते जाऊ लागले आपले लोक, थांबा म्हणले, ते म्हणले नग नग, तुमच्या इथं आणखी जास्त दिवस सांगलो तर तुमचे गुन्हा आम्हाला लागतील म्हणले, म्हणून इंग्रज सोडून गेले. ही रियालिटी आहे. आम्ही येणाऱ्या काळात तेच व्हायला. युवकांना एक विनंती आहे, पोरो काही करा जरासं, या हे जे व्हायरल युग आहे का याच्या बाहेर पडा. अनावधानानं मिळालेली प्रसिद्धी लय काळ टिकत नाही. रानू मंडल गायब, बचपन का प्यार गायब, कच्चा बदाम पक्का बदाम गायब. आता एक फरचीवाला आले, ततडन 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 ततडन. हा आता पुन्हा नवीन आले, कुठून गादळांग गादळांग. अरे मार पाहिजे तुम्हाला कुठून, आहे का नाही? आणि मग गदळांग गदळांग, हिचा ड्रेस वेगळा होता आणि ड्रेस बदलला. त्याच्यामुळं सांगितलं की बाबा पर्याय एकच आहे, हप्त्यातून एकदा अवलादीला मारल्याशिवाय अवलादी नीट होणार नाही. पोरीओ तुम्हाला एकच विनंती आहे, येणाऱ्या काळात हे पोरग आपला नंबर घेईल, नंबरहून आपण कॉफी शॉपला जासाल. आपल्याला कॉफी शॉपला जायचं ताई, पण एखाद्या पोरानं आपल्याला बोलिलंय, त्याच्याकडे पन्नास रुपये आणि तुझ्याकडे तीस रुपये आहेत, म्हणून कॉफी शॉपला बसायचं नाही. त्याच्यात ते तुला ऑर्डर देते, तुला काय हवं, मग तू डायलॉग आणती मला पिझ्झा हवा, तुझ्याकडे काट्याचा चमचा येतो, तू बारीकसा घास घेती, तुझ्याकडे पिंक कलरचा एवढूसा रुमाल आहे, त्यानं होटं पुसती. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तुझ्याकडे पाहतो, भांडवल संपलेलं आहे, तीसच रुपये राहिले, पन्नासचा पिझ्झा झाला. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट, ही काट्याच्या चमच्यानं बारीकसा असा टुपुक टुपुक घास घेती. तो काही करायचं, भरती करणाऱ्या पोरीला विनंती, इसरायचं नाही. घरी तू भिंतीकडे तोंड करून काला करून खाती, ते पिझ्झा बिझा आगाव भंगार धंदे करायचे नाही. आणि त्याच्यात आमची ताई आमच्या भाऊजीला विचारती, भाऊजीच ना तू कॉफी शॉपला बसल्यावर काय तो? ताई विचारती मग तुला काय हवं? भांडवल संपलं, तीसच रुपये राहिले. मग आमचा डुकर तोंड्या डायला खातो, मला कोल्ड कॉफी हवी. Cold coffee? अरे गावाकड घरी परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला कोल्ड कॉफी खायला पाहिजे. ताई आपल्याला कॉफी शॉपला बसायचंय, कळलं का? आपल्यालाही कोल्ड कॉफी मागवायची आहे. त्या कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ टाकायचा आहे, असा मोबाईल घ्यायचा आहे, बढियापैकी तोंड समोर करायचंय, सेल्फी काढायचे, पण मागं थाटात आपला बाप बसला पाहिजे आणि बापाला कॉफी पाजताना फोटो असला पाहिजे. <clears throat> आपल्याला तो फोटो आयऱ्या गैऱ्यासोबत टाकायचा नाही. काळ तुमचा आहे, बाबासाहेबाच्या संविधान दिलेला अधिकार आहे. तुला पोरग पाहायला येते, कार घेऊन येते, दोन दलिंदर मित्र सोबत घेऊन येते, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी.